सोनंद व नराळे गावात दीपक आबांचे उत्साहात स्वागत. आबांच्या गावभेट दौऱ्याला न भूतो न भविष्यती प्रतिसाद. सर्वसामान्य नागरिकांना लागली आबांची आस. जागेवरच अडचणी सुटत असल्याने दौरा ठरतोय खास. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचा गावभेट व जनसंवाद दौरा ग्रामीण भागात तुफान लोकप्रिय ठरत असून नराळे व सोनंद तालुका सांगोला गावातही दीपक आबांच्या दौऱ्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. हजारो नागरिकांची प्रचंड गर्दी, शेकडो प्रश्नांचा जागेवरच निपटारा होत असल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहू लागला आहे. रविवार दिनांक 11 रोजी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी नराळे, हबिसेवाडी आणि सोनंद परिसरात वाड्या वस्त्यावर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला व त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी साहेबराव बाबर, सुधाकर लंबे, रणजित वाघमोडे, बंडू गेजगे, श्रीकांत गेजगे, राहुल वाघमोडे, उद्धव मोरे, दिनकर लंबे, संदीप बाबर, प्रोजित भोसले, सदाशिव भोसले, पिंटू भोसले, योगेश इंगोले, नरेंद्र गायकवाड, बाळासाहेब यादव, मधुकर इंगवले, अतुल नलवडे, बाळू गळवे, महादेव खरात, रामा उतरे, रामा बुवा खरात, पांडुरंग खरात, भारत महारनूर, दादासो महारनूर, अर्जुन खरात आदीसह प्रमुख कार्यकर्ते आणि नराळे हबिसेवाडी परिसरात नागरिक उपस्थित होते. नराळे आणि हबिसेवाडी परिसरात नागरिकांनी आपले दैनंदिन जीवनात भेडसावणाऱ्या समस्या दीपक आबा साळुंखे पाटील यांच्यासमोर मांडल्या. नराळे गाव भागात वाघमोडे वस्ती, यादव वस्ती, गाडगे वस्ती, बाबर इंगोले वस्ती, उत्तेरे वस्ती तसेच हबिसेवाडी परिसरात नागरिकांच्या स्थानिक रस्ते, शेती, वीज तसेच प्रशासकीय पातळीवर सीधा पत्रिका, शासकीय कागदपत्रे बाबत जाणवणाऱ्या समस्या मांडल्या. यावेळी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी तत्काळ संबंधित विभागाला फोन करून सूचना देत नराळे व हबिसेवाडी परिसरात नागरिकांच्या अडचणी दूर करण्याचे निर्देश दिले. सोनंद गावात माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचे ग्रामस्थांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. गाव व परिसरात सवाद्य मिरवणूक आणि शेकडो महिलांनी औक्षण करून दीपक आबांचे स्वागत केले. यावेळी सोनंद गावचे माजी सरपंच महादेव पाटील, अनिल मोटे, विजय काशीद, लोहगावचे सरपंच तात्यासो चव्हाण, संभाजी काशीद यांच्यासह सतीश काशीद, प्रवीण पाटील, अतुल पाटील, दीपक पाटील, राजू पाटील, पप्पू काशीद, धनसिंग चव्हाण, भाऊसाहेब मंडले, समाधान मंडले, साहेबराव काशीद, प्रशांत कोळसे, विनोद काशीद, आदिनाथ सरवदे, बाळासाहेब ढगे, भारत काशीद, सुनील काशीद, शहाजी काशीद, नवनाथ फडतरे, संजय काशीद, गुरुजी बबन काशीद, चंद्रकांत काशीद, किसन बोराडे, महादेव काशीद, प्रवीण यादव, तुकाराम यादव, तुकाराम काशीद, अण्णासाहेब काशीद, भीमराव काशीद, बाळासाहेब खंडागळे, नंदकुमार काशीद, आनंदा नायकुडे, कल्याणराव भोसले, तात्यासो चव्हाण, तानाजी आगलावे आणि सुरेश गवंड आदी प्रमुख कार्यकर्त्यासह नागरिक उपस्थित होते. यावेळी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी सोनंद बस स्टॉप परिसर, शिवाजी चौक, सय्यद बाबा मठ, संजय काशीद गुरुजी यांच्या वस्तीवर, लक्ष्मीवाडी, शिवाजीनगर, म्हसोबा देवस्थान परिसर, चंद्रकांत काशीद घर तथा काशीदवाडी माजी सरपंच महादेव बापू पाटील यांचे घर तथा पाटील वस्ती, आम्रपाली, बुद्धविहार, मारुती मंदिर, गावठाण परिसर, चव्हाणमळा या परिसरात हजारो नागरिकांना भेटून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. तसेच जागेवरूनच या परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला.